रक्ताचा तुटवडा मोठ्या प्रमाणात जाणवू लागलाय, त्यामुळे विविध संस्था संघटनांनी रक्तदान शिबिर घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. या आवाहनाला प्रतिसाद देत राजेंद्रनगर परिसरात माजी नगरसेविका आणि भाजप महिला जिल्हाध्यक्षा रुपाराणी निकम यांच्या वतीनं रक्तदान शिबिर घेण्यात आलं. या शिबिरात एकशे एक रक्तबॅगांचं संकलन झालं, त्यामध्ये पस्तीस महिलांचा समावेश होता. Kolhapur जिल्ह्यासह राज्यात मोठ्या प्रमाणाची रक्ताची आवश्यकता भासते. मागणी एवढा रक्त पुरवठा होत नसल्यानं विविध संस्था, संघटना आणि वैयक्तिक स्तरावर रक्तदान शिबिरं घेण्यात यावीत असं आवाहन करण्यात आलंय. या आवाहनाला प्रतिसाद देत राजेंद्रनगरमध्ये संयोजन सामाजिक समितीचे संग्रामसिंह निकम, भाजपच्या महिला जिल्हाध्यक्षा रुपाराणी निकम, नगरसेवक महेश वासुदेव यांच्या वतीनं रक्तदान शिबिर घेण्यात आलं. या शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. सहासष्ट पुरुष आणि पस्तीस महिलांनी रक्तदान केलं. यावेळी अनंत कुलकर्णी, उमेश पाटील यांच्यासह भागातील नागरिक उपस्थित होते.